गावलं काय?
काय गावानी लय मोठं गाव.
एक गावलं, एक दोन गावलं हा.
पाण्यात गेलं तर गावणार नाही म्हणे.
नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला समजलंच असेल बघून, लोबो किंवा इंट्रोडक्शन बघून समजलंच असेल की आज आपण जाणार आहे खेकडी पकडायला. आणि खेकडी पकडायला माझे मिस्टर जात आहेत, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी ते सुद्धा मला सहकार्य करतात आणि आज तेच हा व्हिडिओ बनवण्यासाठी जात आहेत, कारण संध्याकाळची वेळ असल्यामुळे मला तिथे जाता येत नाहीत. त्यामुळे आमचे मिस्टर जाऊन हा व्हिडिओ आणि हा अनुभव घेत आहेत. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण बघा की अनुभव कसा असतो. आता खेकडी पकडण्याची जी मजा असते ती दिवसाची पण पकडतात, पण जी रात्रीची मजा असते ती वेगळीच असते, भन्नाट असते. तर चला आपण अनुभवू माझ्यासोबत, तुम्ही पण चला सोबत. हे लोक आता ओढ्याकडे जात आहेत किंवा ह्याला व्हळसुद्धा म्हणतात आणि ह्यांच्यासोबत ह्यांचे मित्र पण आहेत. तर हे जवळपास पोचलेलेच आहेत ओढ्याजवळ.
कुठे काय रे?
हा,
तुला काय माहित आहे, तू लय लहान आहेस.
सुरुवातीला तुम्हाला दिसलंच असेल की टॉर्च आणि हँडग्लोव्ज. तर याचं कारण असं की सेफ्टी म्हणून आपण हँडग्लोव्ज, टॉर्च आणि घनबूट घालून जात आहे आणि पावसाचे दिवस असल्यामुळे आपण रेनकोट घालून जात आहे. तर आता आमची ही मंडळी खेकडी पकडण्याच्या ठिकाणी पोचलेली आहेत. ओढा किंवा आपण व्हळ म्हणतो त्याला. तर चला बघू.
तू थांब बाहेर.
ही मंडळी खेकडी पकडत आहेत, तोपर्यंत आपण थोडी खेकड्याविषयी माहिती जाणून घेऊ. खेकडा हा उभयचर प्राणी आहे व खेकडे हे पावसाळ्यातच नदीला किंवा ओढ्याला पाणी आले की आपल्या बिळातून बाहेर येतात. साधारणतः खेकडे जून ते जुलै महिन्यात पावसाचे भरतीचे पाणी आले की बिळातून बाहेर येतात. रात्री किंवा दिवसाचे चरण्यासाठी बाहेर आल्यानंतर गावाकडील लोक त्यांना पकडतात व आपल्या आहारात खातात.
चप्पल नको हं? होय.
खेकड्याचा उपयोग मोठ्या प्रमाणात औषधांची निर्मिती करण्यासाठी सुद्धा केला जातो. त्यामुळे मार्केटमध्ये खेकड्यांना खूप जास्त मागणी असते आणि काही लोक तर खेकड्यांची शेतीसुद्धा करतात.
फिरायचे आपण.
हम्म.
ही सुरुवात आहे आपली ओझरत.
डोगलभर पाण्यात न जायला खायच्या दगड आहे बाबू इथे.
खेकडी खायला जितकी भारी लागतात ना, त्याच्यापेक्षा जास्त मेहनत इथं खेकडी पकडायला लागते, हे मला व्हिडिओ पाहण्यावरून समजत आहे. काहीतरी गावलं वाटतं यांना इथे.
थांब थांब, व्हिडिओ काढतो ना, 2 मिनिटं व्हिडिओ
नाही व्हिडिओ करतो.
लवकर.
एक गावला, एक दोन गावला. हा, हीच खेकड्याची मजा आहे पावसातली.
ही भरलेली खेकडी आहेत रे.
भरलेली आहेत.
मग याला काही हे नाही, नर आहेत.
तरी आत्ता सुरुवात आहे म्हणायचं. खेकडी नांगी मोडत नाही का, तसं टाकतात?
कर. तसंच मोडायला नाही, मोडलं की वास नाही.
तसंच की. का मोडलं की मारणार.
हा बरोबर, वासना वासना बरोबर.
उद्या सकाळी लवकर करायला लागतं ना मग. तर 4 तास होतात उद्या सकाळपर्यंत.
उद्या करायची का करायची?
घे, केव्हा पण कर. चल, व्हिडिओ कर.
सुरुवात तरी झाली बाबा.
हा काय अजून आहे तिथं?
खेकडी पकडताना इथे मासे पण आहेत, त्यांना चढणीचे मासे म्हणतात. पावसाच्या दिवसामध्ये ओहत्या पाण्याची पातळी वाढली की हे मासे वर येतात.
कुठं गेला हो मोठा? कुठं गेला?
पंजा निसरलाय.
हे बघ ह्या झाडाकडे.
काय काय
धर की जान.
कुठं गेल्या दोन?
नाही मासा गावात
हे बघ. या गांधी बाबू चालू केलं का?
त्याला काय दिसेल का बघ.
ते एवढ्यातच आहे. हा,
जा, काढा व्हिडिओ धर का. जा.
काय आहे? ढेकूळ आहे का? काय आहे? ढेकूळ आहे की तो.
थांब 2 मिनिट थांब.
पाय
घे, आता घाला.
ढेकूळ ढेकूळ जायो बारकं आवला. आता हे घेऊन काय पिशवीत टाक.
घे पिशवी टाक तर. तर ना टाक आता ना त्या
ते खाऊन टाकणार त्याला.
नाही काढ ना, काढ.
काढायला एक आपल्याला खेकडं गावलं, एक नांगात नाही तिचा.
असं की सोड.
धरू काय मी?
किती झाला धर धर या मोठाला
तू मागणं धरायला पाहिजे होतंस त्याला. धरल्या बोटाला एकदम वाईट धरल्या ना तुला.
धरला ना किती चमडं धरला.
तिथं ढेकूळ आहे, ढेकूळ गप व्हायलंय.
धर हे धर पिशवी धर.
हा
पिशवी. 2 मिनिट धर, आलो.
हे इथं हात घातलंच की नाही, रांडाचा हात हे करायला.
त्यांचं गवत अडकले आणि खेकडा.
अडकले. हे बी इकडे विनय पाय ठेव बुट्टाचा.
हा,
अरे तिथं धरायचं चान्स का ना, अंगठच वर मारायला.
काय सांगायला?
आम्हाला दोन गावल्यात.
कुठं आहे?
हे बी इकडे,
हा, काय करू सांग?
आता इकडनं पाय ठेव पाहिजे.
समोरच दि की बुटान पाय काय चावून चावणार आहे.
कुठं आहे?
हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बी
हा बघ, मागणं हात घाल, दडीप दडीप, हा बघ, हा बघ, हा बघ, दडपून धर,
ते रांडाचा अंगठच मारायला मग
थांब जरा,
मागणं घाल की हात.
पाण्यात गेलं तर गावणार नाही विनय.
थांब जरा, गावात नाही जाते. कुठं जाते, कुठं जाते? धर.
रांडाचा मगा नाही अंगठच
पाया धर.
पलटी मारल्या त्याचं रांडच मला गावणार.
हा होय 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 होय, ते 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 तिथं हल्लं, होय होय तिथं हल्लं, होय त्या खड्ड्यात आहे, त्या साईडला गेलं.
हे बी अडकले. त्याचा बांध कमी आहे, बांध कमी आहे, बांध कमी आहे,
हा त्याच्यात गेलं,
नाही गेलं, लय आत गेलं, गेलं रे.
तिथं होतं ते, मी बी हल्लेलं बघितलं.
बांध कमी होता. ते
शोधून बॅटरी मारून बघितलं, मला तरी एक खेकडं गावाला नाही.
ते बसलं असेल पाहिलं.
तुम्हाला का
अडकून बसलेच की रे.
मग
गणबूट चांगलं चांगलं म्हणताय.
तांब्या कुठं पडला?
आहे ते.
दिवसाचं झालं असतं, रस्सी ती स्टार्टरची रस्सी तुटली म्हणून ते हे झालं, आम्हाला वेळ झाला. आणि तिथं कसं आहे, अडचणीतलं परत उद्या न्यायचं अडचण म्हणून आम्ही थांबून हे गेलं. तर आम्ही
बघ.
बार काय करत धरलं नाही कसलं बघ की.
त्याला हांडू पांडू समजायला नाही, एवढं लक्षात ठेव.
आणि म्हणून म्हणजे रडीव दे रडीव दे, असले वाईट आहे ते.
हा मग मी ते हांडगुलाच पुढे ओढलंय.
होय तेवढ्या तोडाले बघ की, मी केवढी ताकद लावली आहे बघ,
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, बघ, हा बघ.
तेवढ्याला पकडायला लय वाईट. तर चला आत घालूया पिशवी त्याला.
चला ए चल.
धरतच काय तू धर, मला आता इथनं सुटलं की सुटणार आहे हातानं.
नाही पडत नाही, पडत नाही. झाड की रे.
गावलं बारका मार. मित्रांनो, खेकडा गावला गेला नेमकं डाऊट आहे नव्हतो तो खेकडं नव्हतं बाबू, आपला डाऊट चुकला तो.
आले माझ्या हातात.
अरे गावलं गावलं काय
काय गावांनी लय मोठं गावले.
काय गावलंय?
ते बघ घे.
कासव.
तू
आयला कासव गावलं की रे आपल्याला कासव. नेमकं कसला आहे कासव बघू धरा.
त्याला ना अजून थांब बघतो.
त्या पिशवीतनं घालून येऊ का?
हे साप आता तिच्या बाजूला ते लावलेलं रांडचं.
अरे नक्क्या माराले, नक्क्या माराले.
ये बारकीला पाहिजे.
याला कशात घ्यायचं आता बाबू? घेऊन काय करायचं? आईला हे उलट कसं होते बघ, आहे ना? बार काय अजून हे रे?
तब्बल 3 तासाच्या मेहनतीनंतर गावोची गावून फक्त 7 खेकडी गावल्यात आणि एक कासव, तो बी आम्ही सोडून दिला.
हा
आणि आता वेळ फार झाल्यामुळं आता आम्ही घरी जातो. तर चला.
रात्री जी खेकडी आणलेली होती ती काय जास्त गावली नाही. तुम्हाला समोर आता दिसतच आहेत किती गावलेली आहेत. इकडे बघा, आम्ही धरलेला आहे खेकडा.
नांग पकडते का नाही ते?
एकामेका धरलं. हा, हे बघा.
हा वा वा वा, चावल गे, थांब.
याचे डोळे बघा, हे बघा डोळे. बघतय बघतय कसं.
डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ, डोळे बघ.